ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अष्टावरण याविषयी संपूर्ण माहिती श्रवण केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरणार्थी कुणाला म्हणतात याविषयी संपूर्ण माहिती श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. पाप ताप दैन्य हरे प्रेमयुक्त नाम घ्यारे, शिवनाम हो कल्याण करी श्रेष्ठाचे वचन. नाम शिवाचे हृदयी श्रेष्ठ गाती गा अक्षयी. लक्ष्मण म्हणे ध्याले शिवकृपे मुक्त झाले. लक्ष्मण म्हणे ध्याले शिवकृपे मुक्त झाले. तर मंडळी, शिवनामाचा महिमा आपण शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या अभंगातून नेहमीच गात असतो, अनुभवत असतो. तर मंडळी, गुरु, लिंग, जंगम याचे महात्म्य जाणून जो सर्व भावाने शिवाला शरण जातो त्याला शरण असे म्हणतात. जो भक्त आपला संपूर्ण अहंभाव सोडून शरणागत होतो त्याला शरण म्हणतात. शरण आपल्या इष्ट देवतेशिवाय अन्य देवतेची उपासना कधीच करत नाही. शरण, शरणागत आणि शरणार्थी अशा तीन अवस्था आहेत. आताच आपण शरणाची व्याख्या पाहिली. आता शरणागत कोणाला म्हणायचे ते पाहूया. भगवान शिव शरण्य आहे, कारण ते शरण आलेल्या सर्व जीवांचे रक्षण करतात. भगवान शिवाचं एक नाव शशिशेखर आहे, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे. म्हणजेच काय, त्या चंद्राला मस्तकावर धारण करणारा असा आहे. चंद्राने जेव्हा गुरुपत्नी गमन केले होते तेव्हा त्याला श्राप मिळाला आणि तो श्रेयग्रस्त झाला होता. शेवटी चंद्र भगवान शिवाला शरण गेला. भगवान शिवांनी त्यांना अभय दिले आणि त्यांचे अवशिष्ट राहिलेली कला आपल्या मस्तकावर धारण केली. अन्य देवतापासून ज्याला भय आहे अशालाही भगवान शिवांनी आश्रय देऊन त्यांचे रक्षण केले आहे. म्हणून भगवान शिवच केवळ शरण्य म्हणजे शरण देणारे आहे. सर्व प्राणीमात्राचे रक्षण करण्याचे सामर्थ्य भगवान शिवामध्ये आहे असे जाणून जो सर्व भावाने भगवान शिवाला शरण जातो तोच शरणागत आहे. भक्त पहिले शरण होतो, नंतर शरणागत होतो आणि नंतर सगळ्यात शेवटी शरणार्थी कसा होतो हे आपण पाहूया. आर्थी म्हणजे याचना करणारा, अपेक्षा ठेवणारा, जसा की धनार्थी, विद्यार्थी, मोक्षार्थी, याचप्रमाणे हा शरणार्थी हो. सर्व भोगलालसेपासून मुक्त होऊन ब्रह्मादी देवताविषयी निस्पृह राहून जो भगवान शिवालाच मोक्ष मानतो तो शरणार्थी होय. मानव जन्माचे मुख्य लक्ष भगवान शिवाला शरण जाणे हे आहे. आपण मनुष्य जन्म प्राप्त होऊन देखील शिवज्ञान संपादन करीत नाही तर आपला जन्म निरर्थकच आहे असं आपण समजलं पाहिजे. मुळात मनुष्य जन्म मिळणंच कठीण आहे. जन्माला कारणीभूत असतात ते आपले कर्म.
चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जीव भ्रमण करीत असतो तो आपल्या कर्मामुळेच. या सर्व योनीत मनुष्य योनी श्रेष्ठ मानली गेली आहे. कारण आपला जन्म कोणापासून झाला, कशामुळे झाला आणि जन्मानंतर आपण काय केले पाहिजे हे जाणण्याची शक्ती फक्त मनुष्य जन्मातच प्राप्त होते. त्यामुळे मनुष्य जन्म हा अनमोल आहे. ज्याचे मन अंतर्बाह्य भगवान शिवातच विलीन झालेले असते असा साधक ज्या कुळात जन्म घेतो ते कुळ अत्यंत पवित्र शुद्ध मानले जाते. आणि जो ध्येय आपल्या भगवान शिवालाच मानतो त्याला शरणार्थी असं म्हणतात. अशा शरणाचे जीवन धन्य झालेले असते. भगवान शिवाच्या प्राप्तीसाठीच तो शिवचिंतन करत असतो. तर मंडळी, आपण शरण, शरणागत आणि शरणार्थी याविषयी माहिती श्रवण केलेली आहे. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो फलसिद्धाय.